लताला जाऊन आज पंचवीस वर्षे झाले. पण आज का कुणास जाणे तिची खूप आठवण येतेय. लता एका गरीब हवालदाराची मुलगी. त्या दिवशी अण्णा घरी लवकर आले. त्यांनी आईला आवाज दिला, अगं ऐकलंस का? उद्या बेबीला बघायला पाहुणे येणार आहे. दुसऱ्या दिवशी बरोबर बारा वाजता पाहुणे आले. आईने लताला बाहेर पाणी घेऊन जाण्यास सांगितले. अण्णांनी ओळख करून दिली. आनंदला लता आवडली. लतालाही आनंद आवडला. लताचे लग्न झाले आणि माहेरची माया डोळ्याआड लपवून लताने सासरच्या घरी गृहप्रवेश केला. थोड्याच दिवसात आनंदच्या प्रयत्नाने लताला एका शाळेत हस्तकला शिक्षिकेची नोकरी मिळाली. त्याने एक छोटीशी खोली घेतली. प्रसंगी जुन्या वर्तमानपत्रांची अंथरुणे झाली. पण लताने काही हूकाचू केले नाही. यातच लताला कन्यारत्न प्राप्त झाले. आनंदला मात्र मुलाची आशा होती. तिने खूप प्रेमाने मुलीचे संगोपन केले. तिला वाढवले. काही दिवसांनी पुन्हा लता गरोदर राहिली. दुसऱ्या वेळेसही मुलगीच झाली. पुन्हा आनंद थोडा नाराज झाला. मुलाच्या आशेपायी आनंदने पुन्हा केलेल्या प्रयत्नामुळे लता तिसऱ्यांदा गरोदर राहिली. पण तिसऱ्यांदाही मुलगीच झाली. लता मात्र रात्रंदिवस मुलीची चिंता करून आतल्या आत खंगत गेली. तिला दम्याचा त्रास होऊ लागला. खूप औषधपाणी केले तरी तिला काही फरक पडला नाही. पुष्पाला दम्याची उबळ आली आणि तिला असह्य वेदना होऊ लागल्या. आनंदने तिचे डोके उचलून मांडीवर ठेवत नाही तो पर्यंत तिने जगाचा निरोप घेतला. तिच्या तिन्ही मुलींना पोरकी करून पुष्पा निघून गेली. आयुष्यभर ज्याने त्रास दिला त्याच्याच मांडीवर तिने अखेरचा श्वास घेतला. खरी पतिव्रता होती ती. मुलांची आस आणि पैशाला हकलेल्या आनंदने तिला आयुष्यभर सुख लाभू दिले नाही. आनंदसारख्या माणसाच्या आयुष्यात दुसरी स्त्री आली पण त्या तीन मुलींच्या मनातील तिची जागा मात्र कुणी घेऊ शकलं नाही आणि कुणी घेणारही नाही. तुम्हाला ही स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.